नमस्कार मित्रांनो, NK Online Class मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी भूगोल विषयाची प्रथम सराव परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण पाहत आहोत. ऐंशी गुणांची प्रश्नपत्रिका आहे, तीन तासाचा वेळ आहे, चार पेजेसची ही प्रश्नपत्रिका. मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका सोडवण्यापूर्वी किंवा अभ्यासण्यापूर्वी काही सूचना आहेत. सूचना महत्त्वाच्या आहेत. विद्यार्थी सूचना वाचत नाहीत. मी पाठीमागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला या सूचना वाचून दाखवलेल्या होत्या. प्रत्येक विषयानुसार सूचना बदलतात, त्यामध्ये काही इम्पॉर्टंट गोष्टी असतात त्या विचारात घेणं गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी ह्या सूचना तुम्हाला सर्व देण्याचा प्रयत्न करतोय. हा पहिली सूचना होती, सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहेत, ही नेहमीचीच आपली सूचना आहे. दुसरा प्रश्न सूचना होती, प्रश्नांची उत्तरे लिहिताना आवश्यक तेथे योग्य आकृत्या आलेख काढणं, कारण काही प्रश्न असे आहेत की तिथे आकृत्या काढाव्या लागतात, आलेख काढावे लागतात, परंतु विद्यार्थी कंटाळा करतात. बरेचसे विद्यार्थी असे आहेत की कंटाळा करणार आहेत, तर त्यामुळे आपले मार्क त्या आकृतीला आणि आलेखाला असलेले कमी होतात. हे जर तुम्ही एक्स्ट्रा त्या उत्तरात लिहित असाल तर त्याला एक्स्ट्रा मार्क नक्की मिळत असतात. त्यानंतर रंगीत पेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे, म्हणजे जेवढे चांगले उत्तर तुम्हाला लिहिता येतील तेवढी लिहिण्यासाठी तुम्हाला सुविधाही देण्यात आलेली आहेत. चौथा आहे, नकाशा पेन्सिलचा वापर योग्य तेथे करावा. पेन्सिलही तुम्हाला वापरता येईल जर काही प्रश्नांमध्ये तुम्हाला आवश्यक वाटत असेल तर. उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवत आहेत, ही नेहमीची सूचना आहे. पुढची सूचना आहे, नकाशा पुरवणी मूळ उत्तरपत्रिकेत जोडावी. नकाशा आपण जी भरणार आहोत नकाशा, तो नकाशा पूर्व उत्तरपत्रिकेला शेवटी जोडायचा आहे. आणि शेवटची सूचना आहे की प्रत्येक नवीन प्रश्नाची उत्तरं नवीन पानावरती लिहायची आहेत, नेहमीची सूचना आहे. आत्तापर्यंतच्या प्रश्नपत्रिकांवरून तुमच्या लक्षात आलेलं असणार आहे. चला सुरुवात करूयात. कशा पद्धतीची प्रश्नपत्रिका ही आहे. प्रश्न पहिला, दिलेल्या सूचनेनुसार खालील घटक सोडवा. सहसंबंध लावून साखळी पूर्ण करायची. यामध्ये अ गट, ब गट आणि तीन गट दिलेले असतात. त्यामध्ये योग्य साखळी म्हणजे तिन्ही गटांमध्ये असलेल्या जोड्या जुळवायच्या आहेत. एका घटकाच्या संदर्भात असलेल्या जोड्या आहेत. मी अ गटातल्या घटक सांगतोय. ऑस्ट्रेलिया महानगर, कुटीर उद्योग, पनामा कालवा, औपचारिक प्रदेश. ब गटामध्ये दिलेत हाताने निर्मित उद्योग, अटलांटिक महासागर, वाळवंट, प्राकृतिक आणि दशलक्षी शहर. क गटामध्ये दिले पॅसिफिक महासागर, कुंभार, मुंबई, विरळ लोकसंख्या, गंगा नदीचे खोरे. ब मध्ये आहेत दिलेल्या सूचनेनुसार विधानं पूर्ण करायची आहेत. यामध्ये पहिले विधान दिले, वाढत्या लोकसंख्येनुसार मानवी वस्त्यांची चढत्या क्रमाने मांडणी करा. चार घटक दिले ते क्रमाने मांडायचे आहेत. पुढील व्यवसायांचा प्राथमिक, द्वितीय, तृतीय असा क्रमांक लावा. खाली दिलेल्या बंदरांपैकी नैसर्गिक बंदर कोणते आहे?
खालीलपैकी औपचारिक प्रदेश ओळखा. आणि पाचवा आहे खालीलपैकी मानवी भूगोलाची शाखा ओळखा. यानंतर क उपप्रश्न आहे अचूक सहसंबंध ओळखा व लिहा. यामध्ये ए विधान दिलेलं असतं आणि आर म्हणजे रिझन आहे, त्याचं कारण दिलेलं असतं. एमध्ये दिले प्रादे प्रदेशातील लोकसंख्येत बदल होत नाही, त्याचं आर रिझन दिले त्या ठिकाणी. बी टाईप झाला, ॲक्च्युली आर पाहिजे नव्हता. जन्मदर, मृत्यूदर आणि स्थलांतराच्या प्रदेशातील लोकसंख्येवरती परिणाम होतो. एक विधान आणि त्याचं कारण दिलं होतं, त्यापैकी कोणता पर्याय हा बरोबर आहे ते आपल्याला लिहायचं होता. यामध्ये विधान दिलं आहे अवलंबित्वाच्या प्रमाणात वाढ झाल्याने अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो. आणि आर दिला आहे लोकसंख्येत वृद्ध वृद्धांची संख्या वाढल्यास वैद्यकीय खर्च वाढतात. त्याचेही पर्याय दिलेत, योग्य उत्तराचा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. तिसरा आहे भारतात प्रामुख्याने उदरनिर्वाह शेती केली जाते. रिझन आहे त्याचं भारताची लोकसंख्या जास्त आहे, त्याचेही पर उत्तराचा योग्य पर्याय निवडायचा आहे. चौथा आहे मुंबई येथील दमट हवामान सुती वस्त्रोद्योगास पूरक आहे. रिझन आहे त्याचं उद्योगास मोठ्या प्रमाणात पाणी आवश्यक आहे. आणि शेवटचा प्रश्न यामध्ये विधान आहे थरचे वाळवंट हा औपचारिक प्रदेश आहे आणि आर आहे वाळवंट या प्राकृतिक घटकांच्या आधारे स्तर वाळवंटाचा प्रदेश निश्चित केला गेलेला आहे. यानंतर ड पहा, अयोग्य घटक ओळखा व लिहा पाच मार्कासाठी. वयोरचना मनोऱ्याचे प्रकार आहेत, त्याचे पर्याय दिलेत. अयोग्य घटक कोणता आहे तो ओळखायचा आहे. प्राथमिक व्यवसाय, याच्यातला प्राथमिक व्यवसाय आहेत एक नसणार आहे, कोणता नाही तो ओळखायचा आहे. कुटीर उद्योग तीन असतील, एक नाही आहे, कोणता नाही तो आपण ओळखणार आहोत. चौथा महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग आहेत आणि वनांचे प्रकार आहेत. यानंतर मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन, खालील विधानांची भौगोलिक कारणे लिहा. कोणतेही चार बारा मार्काचा प्रश्न आहे. पहिलं कारण होतं लोकसंख्या वितरण असमान आहे. दोन, नगरांची वाढ ही भूमी उपयोजनाशी निगडीत आहे. तीन, कॅनडामध्ये लाकूडतोडीचा विकास झाला आहे. चार, धनबाद या खनिजबहुल क्षेत्रात लोहपोलाद कारखाने स्थापन झालेले आढळतात. पाच, प्रादेशिक विकास हा प्राकृतिक रचनेवर अवलंबून असतो. आणि सहा, भूगोल विषयाचे स्वरूप गतिशील आहे. प्रश्न तिसरा, खालील संज्ञांमध्ये फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन नऊ मार्कसाठी. पहिला आहे देणारा प्रदेश आणि घेणारा प्रदेश. दुसरा आहे सखोल उदरनिर्वाह शेती आणि विस्तृत व्यापारी शेती.
तिसरा आहे ओसाड भूमी आणि बिगर शेतीभूमी. चौथा आहे अवजड व हलकं उद्योग आणि पाचवा होता प्राकृतिक प्रदेश आणि राजकीय प्रदेश. यानंतर मित्रांनो प्रश्न चौथा, तुम्हास दिलेल्या जगाच्या नकाशामध्ये पुढील बाकी बाबी योग्य चिन्हांच्या साहाय्याने दाखवा आणि सूची तयार करा. कोणतेही सहा दाखवायचे, आठ दिलेले आहेत, सहा मार्कासाठीचा प्रश्न आहे. पहिला आहे लोकसंख्या संक्रमण अवस्थेतील पाचव्या टप्प्यातील देश उझबेकिस्तान, स्थलांतराला आकर्षित असणारे भारतीय शहर, ऑस्ट्रेलियातील पर्यटन केंद्र, डॉगर बँक मत्स्य क्षेत्र, युरोपमधील शेताखालील क्षेत्र, पंचमहासरोवराजवळील औद्योगिक क्षेत्र आणि अँडीज पर्वत. ब आहे पर्यटनावरती वर किमान अवलंबित्व असलेले देश तक्त्यात दिलेले आहेत, त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं द्यायची. म्हणजे तक्ता दिलाय त्यावरती आधारित विचारलेल्या ह्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. वरीलपैकी कोणत्या देशात पर्यटनामुळे सर्वात जास्त राष्ट्रीय स्थूल उत्पादनात वाढ झालेली दिसते? पापुआ न्यूगिनी ही पर्यटन क्षेत्र कशासाठी प्रसिद्ध आहेत? उझबेकिस्तानचे राष्ट्रीय स्थूल उत्पादन किती आहे? पर्यटन व्यवसायामुळे कोणत्या देशाचे राष्ट्रीय स्थूल उत्पादन सारखे आहे? आणि मोल्डोवा देशात पर्यटन व्यवसायामुळे राष्ट्रीय स्थूल उत्पादनात किती वाढ झाली आहे? प्रश्न पाचवा आहे, खालील विषयांवरती संक्षिप्त टिपा लिहा. कोणत्याही तीन बारा मार्काचा प्रश्न आहे. पहिली टीप होती भारता लोकसंख्या वाढ व स्थलांतर, दुसरी होती व्यापारी तत्वावर लाकूडतोड व्यवसाय, तिसरा होता वाहतुकीची उद्योगांच्या विकासातील भूमिका, चार प्रादेशिक विकासावरती परिणाम करणारे घटक आणि पाच भूगोल अभ्यासासाठी लागणारे कौशल्य. प्रश्न सहावा, खालील उतार्याचे वाचन करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तर लिहा. चार मार्कासाठी प्रश्न उतारा पाहून घ्या. प्रश्न चार विचारलेत, आदिम काळात संदेशवहनासाठी कशाचा वापर केला जातो? कृत्रिम उपग्रहाचा वापर कशासाठी केला जातो? तीन, संदेशवहनाची माध्यमे कोणती आहेत? आणि चार, संदेशवहनामुळे सध्याचे युग कोणते युग म्हणून नावारूपास आलेले आहे? ब, आकृती काढून नावे द्या. कोणतेही दोन चार मार्कासाठी आहे. पहिला होता लोकसंख्या संक्रमण सिद्धांताची आकृती, केंद्रीय वस्तींची आकृती आणि भूगोलाचा अन्य विषयांशी संबंध असलेली आकृती. यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात, सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही एक. यामध्ये पहिला प्रश्न होता लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे प्राकृतिक घटक उदाहरणांसह स्पष्ट करा. आणि दुसरा होता वाहतुकीचा विकास भौगोलिक घटकांवरती अवलंबून असतो हे स्पष्ट करा. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने ही होती भूगोल या विषयाच्या संदर्भातील प्रश्नपत्रिका. यापूर्वी आपण Marathi, इंग्रजी, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या विषयांच्या प्रश्नपत्रिका अपलोड केलेल्या आहेत. आपण त्या पाहिल्या नसतील तर त्याही पहा. आणि या सर्व प्रश्नपत्रिका आपण you Telegram चॅनलवरती अपलोड करत आहोत पी डी एफच्या स्वरूपामध्ये, जेणेकरून तुम्हाला त्यांचा फायदा होईल.
Telegram चॅनलची लिंक तुम्हाला खाली दिसत असेल, त्यावरती क्लिक करून Telegram चॅनल जॉईन करून घ्या, म्हणजे पी डी एफ फाईल तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर विषयांच्या राहिलेल्या प्रश्नपत्रिकांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.